मित्रांनो, गायमुखला थांबलोय आणि आपला हँडल गार्ड लूज झाला, तो टाईट करतो. आणि तुम्ही पाहू शकता की गायमुखला काही ट्रॅफिक आहे. जस्ट ठाण्याला पोहोचलोय आणि ओके मित्रांनो, असं वाटलं की माझा ब्रेक थोडा लूज झालाय तर टाईट करतोय.
आने जाने वाले लोग कोई हाथ जोड़ते.
माँ का दर्शन लेते. मित्रांनो, फायनली आपण जे फटाके घेतलेले ते आता bike ला आपण कसे तरी ऍडजस्ट केलेले आहेत आणि आपले आता नवीन saddlebag झाले. इथे शॉर्ट लावलेत आणि इथे माळा ठेवल्यात आणि मस्तपैकी ओमकारने सगळं पॅक केलं. मला आता फील येतोय की मी कुठेतरी लडाख बिदाखला आता ride ला जातोय, saddlebag.
मित्रांनो, आता तुम्ही माझ्याकडून स्वप्नील गमरे यांना, म्हणजे जे चॅनलचे मालक आहेत त्यांना तुम्ही आता बघताय माझ्या <clears throat> डोळ्यांनी. बावड्या लाव की ताकद.
मित्रांनो, जर तुम्ही थर्टी फर्स्टला इथे यायचा प्लॅन करताय तर बघा खतरनाक ट्रॅफिक आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त ट्रॅफिक आहे. माणगावच्या पण पुढे आलोय तरी पण ट्रॅफिक काय सुटत नाहीये. अरे दादा काय तुम्ही नाही जाणार, आम्ही आता निघतोय. थांब ओमशी बोल.
आम्ही निघालो रे. हा भाईंदरून. हा.
तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. सातशे अस्सी सात point fifty two litre petrol. Okay मित्रांनो, पेट्रोल झालंय टाकून. चल गुरम, आजचा दिवस शून्य अपघाताचा. Good morning, good morning. चल सावकाश आहे. तर डबल सीटर दोन हजार चोवीसचे काहीच दिवस आता बाकी आहेत आणि आपण निघालोय दोन हजार चोवीसच्या या शेवटच्या bike ride ला. कोण हॉर्न मारतोय रे बाबा, किती घाई याला. दोन हजार चोवीसचे काही दिवस शिल्लक असताना आपण निघालो एक शेवटच्या ride ला. तर निघालो आहो मित्रांनो. आई शपथ, हे काय बाबा, रोड कडे लक्ष द्यायला हवं. मला वाटलं हा रोड चालू आहे वेस्टर्नचा, दुसराच रोड चालू आहे. सकाळचे वाजलेत नऊ, आई शपथ नऊ वाजले. तर मित्रांनो वाजलेत सकाळचे आठ चाळीस. निघालो एका नवीन ride ला. पुन्हा एकदा जातोय आपण कोकणामध्ये, माणगाव गोरेगाव. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील. ज्याला bike ride करायला आवडते, भटकंती करायला आवडते, ट्रेकिंग करायला आवडते आणि या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत करायला आवडतं, ज्याचं नाव आहे डबल सीट विथ स्वप्नील. आज आपला स्वप्नील सिंगल सीट आहे, सोबत आहे ओमकार, माझ्या शाळेतला मित्र, माझा जुना मित्र. तर तो चालवतोय आज K T M two fifty Duke Duke Duke. अजून एक rider आहे, तो आपल्याला जॉईन होईल ठाण्यावरून. आणि वा, सकाळ झाले, सगळेजण चाललेत क्रिकेट खेळायला. आपण पण आज क्रिकेट खेळायला जाणार होतो, म्हटलं आज ride ला जाऊया, कुठेतरी एक ride करून घेऊया या वर्षातली शेवटची ride. त्यानंतर पुन्हा एकदा नवीन ride असेल, नवीन असेल सगळं काही नवीन वर्षामध्ये.
मित्रांनो, गायमुखला थांबलोय आणि आपला हँडल गार्ड लूज झाला, तो टाईट करतो. आणि तुम्ही पाहू शकता की गायमुखला काय ट्रॅफिक आहे नेहमीप्रमाणे, की ट्रॅफिक काय बाबा सुटत नाहीये बाबा. आपण पहिला एल एन कीने टाईट करून घेऊया आपला handle guard. Okay, break यहाँ पे समाप्त होता है, मिलते हैं रोड पे.
Add it up. Okay, alright.
Double seater ठाण्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पोहोचलोय माजीवाडा कापूरबावडी आणि इथे आपले आता तिसरे rider मिळणार आहेत, भेटणार आहेत. माणूस भेटतो, वस्तू मिळतात. गुड मॉर्निंग दिघा भाऊ.
नमस्कार.
गुड मॉर्निंग वैभव भाऊ. मित्रांनो, जस्ट ठाण्याला पोहोचलोय आणि वैभव आम्हाला भेटणार होता, आमचा तिसरा rider वैभव भेटला. आता म्हटलं थांबलो तर थोडा कॉफी पितो, कारण काल रात्रीपासून जास्त काही खाल्लं नव्हतं आणि मस्त कावळे ओरडत आहे पोटामध्ये. तर म्हटलं थोडी कॉफीवर भागवतो आता. याच्यानंतर डायरेक्ट थांबू आपण पनवेलला आपल्या नाश्ता करायला. khopoli जाऊ का? khopoli लांब होईल. अच्छा, औषधाचा ब्रेक. वैभव चालवतो honda, ओमकार आहे K T M two fifty आणि मी चालवतो विमान.
आता टेक ऑफ होणार, टेक ऑफ डायरेक्ट. आणि थंडी थंडी काय पडली नाही आणि ह्याने उगाचच आपल्याला काहीतरी काय घातलंय, काय गरज आहे हे घालायची गरज काय? बर्फ बिर्फ नाही पडत आहे, उगाच आपल्या स्वेटर बिटर घालून.
ऍक्च्युली मित्रांनो, काल गेलेलो मी टर्फ खेळायला भाईंदरला आपल्या, आणि एवढी थंडी होती की म्हटलं भाई थंडी तर असणारच. आज तरी नसेल दुपारी ride करताना, पण रात्री थंडी मिळेल ना तिकडे, रात्री गावी असेल.
हा रात्री असं स्वेटर नाही आज.
हेच माझं स्वेटर, हेच माझं चादर. तर चला मित्रांनो, कॉफी पितो आणि आपण डायरेक्ट ride वर भेटूया. तर मित्रांनो, जस्ट कॉफी प्यायलो आणि निघालो आता आपल्या पुढच्या प्रवासाला. वाजले नऊ एकोणपन्नास, जरा काहीतरीच लेट झालं आपल्याला. आणि मी कारणच नाही सांगितलं की आपण का चाललोय माणगावला, गोरेगावला. Good morning Thane. तर मित्रांनो, चाललोय आपण गोरेगावला मित्राच्या लग्नासाठी. इथे एक वय झालंय आपल्या लग्नाचं आणि आपण करतोय दुसऱ्यांचे लग्न अटेंड <laughs> असं. तर मित्राच्या लग्नाला जातोय गोरेगावला निखिल, आणि आपल्या सोबत आहे ओंकार ktm वर, honda वर आहे वैभव जो निखिलचा भाऊ आहे. निखिल आणि ओमकार आणि वैभव तिघ सुद्धा भाऊ आहेत आणि ओमकार माझा मित्र आहे. गोरेगाव होतं भाईंदर पासून एकशे ऐंशी किलोमीटर अप्रॉक्स. लग्न आहे माणगावला बागवाडी येथे. तर पाहूया आता कसा प्रवास होतो. एकदम आराम आरामात जातोय, कोणाला काही घाई नाहीये. गप्पा गोष्टी तर होतच राहतील. हा व्हिडिओ पण असा एकदम रॉ असेल. आपल्याला bike वर गप्पा मारायला खूप आवडतात. आता आपण घेतलाय घनसोली मार्गे ठाणे कोपरखैरणे घनसोली रोड, जो वाशीला बाहेर पडेल, वाशी तुर्भे येथे. आणि यावेळी आपण जातोय ते मुंबई गोवा हायवे न करता इमेजिकाच्या रोडने, कारण इमेजिकाला सुद्धा एक काम आहे, म्हणजे pali khopoli मार्गे. वैभव, मी, ओमकार, अजून एक भाऊ म्हणजे मित्र आहे. आम्ही दापोलीला गेलेलो दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान, खूप धमाल आलेली तेव्हा. त्याच्यानंतर सगळे म्हणत होते की जाऊया जाऊया, पण कधी तो क्षण असा जुळून नाही आला. पण ठीक आहे, मला पण यायचं होतं निखिलच्या लग्नाला. जेव्हा मी मी अजून तो ब्लॉग नाही टाकलाय, पण जेव्हा मी मे महिन्याच्या दरम्यान गावी होतो एक महिना यावाला दोन हजार चोवीसच्या, तेव्हा येताना मी निखिलच्या इथे गेलेलो. त्याचं गोरेगावला हॉटेल आहे, लक्ष्मी हॉटेल I think, तिथे आपण नाश्ता सुद्धा केलेला, पण मी अजून तो ब्लॉगच टाकला नाहीये. तर म्हणालेला तो माझं लग्न असेल डिसेंबरला तेव्हा ये नक्की. आणि हा ना हा नाही चालू होतं, पण ओम पण बोलला की सगळीजण बोलत आहेत तर चल सनी चल चल. लय एक हफ्ता मेसेज करून पिडत होता, पिडत होता म्हणजे मला म्हणत होता की चल तू पाहिजे तू पाहिजे. त्यामुळे आपण सगळे आता निघालोय. मस्तपैकी ride होते, काय घाई नाही. सूर्यदेवता पण जरा नरमलेत आज, जास्त ऊन नाही लागत आहे जेवढं लागायला पाहिजे. थंडी असल्यामुळे पण मळब आहे. ओके, सगळं काही ओके ओके आहे. एवढं जाड जॅकेट घालून पण आपल्याला थोडी थंडी वाजते. होपसो पुढे ऊन असेल तर आपल्याला लागेल. बाई हा काही प्रकार, घोडागाडी रिक्षा गाडी, रिक्षा घोडागाडी, रिक्षा घोडागाडी, घोडा रिक्षा गाडी, काय बोलायचं याला, एकदम वेगळाच प्रकार होता. हा रोड ना मला बिलकुल नाही आवडत, काय माहित का. हा जो पॅच आहे ना सतरा किलोमीटरचा ठाणे टू तुर्भे, वैताग येतो गाडी चालवायला. आणि त्याच्यात हा वेळ असेल तर अजूनच कंटाळवाणा होऊन जातो, कारण most of I T companies, मोठमोठे कंपनीज, इंडस्ट्रीयल एरिया आहे, तर एम एन सी वगैरे असल्यामुळे खूप गर्दी असते. आणि आहे, नाही आवडत तर नाही आवडत, नो ऑफेन्स. मित्रांनो कनेक्ट झालो सायन पनवेल किंवा मुंबई पुणे एक्सप्रेस वेला, जो पनवेलपर्यंत असेल. जरा रोड म्हणत होतो की मला नाही आवडत, पण मस्तपैकी पार झालाय. संडे असल्यामुळे एवढी ट्रॅफिक नाही मिळाली. होपसो पुढे पण नसेल आणि नसावीच, कारण डिसेंबर असल्यामुळे पण बरीच जण दापोलीला जातात आणि बेकार गर्दी होऊन बसते मानगावला. मेन म्हणजे मी हेडिंगला आहे, टेलिंगला ओमकार आहे आणि मधल्यामध्ये वैभव आहे. वैभवला घेऊन जातोय आणि घेऊन जाण्याचं म्हणजे सोबतच जातोय सगळे, कोण मागे पुढे नाही जास्त. हार्डली वीस वीस मीटरच्या अंतरावर आहात सगळे. सूर्यदेव आलेत बाहेर, पण उन्हाचा त्यांच्या किरणांचा प्रभाव काही जाणवत नाही अजून आमच्या शरीरावर. मस्त गाणे ऐकत गुलाबी थंडीमध्ये प्रवास चालू आहे. थोड्या वेळात आता पनवेल येईल, तिकडे ब्रेक घेतला जाईल. पहिला जातोय गोरेगावला. गोरेगावला जात होतो, त्याच्या अगोदर पण आमचा एक प्लॅन झालेला. आई ग, जेव्हा मी युपी वरून आलो त्याच्यानंतर पुढच्याच हप्त्यात तीन तारखेला आलेलो, तीन डिसेंबरला, आणि I think पुढच्याच सॅटर्डेला आम्ही जाणार होतो शाळेतल्या मित्रांसोबत श्रीवर्धनला, दिवेआगारला बाय कार. पण तो प्लॅन काही सक्सेस झाला नाही. तो आता शेवटीला असेल, म्हणजे पुढच्या वीकमध्ये अठ्ठावीस एकोणतीसच्या डिसेंबरला बहुतेक. आणि दापोलीचा पण प्लॅन आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर दापोलीला करण्याचा. पाहू आता कसे काय प्लॅन्स होत आहेत. पहिला आपण हा प्लॅन सक्सेस करूया. पनवेल, लोणावळा, उरण. आणि हे बघा बऱ्याचशा बसेस आपल्याला जाताना दिसतात. या बसेस आहेत लग्नाच्या.
महाड तालुक्यात जिल्हा रायगडात. तर सगळी जण जात आहेत लग्नाला. इतर एकच बस आहेत. मगाशी तर मला ठाण्याला इतक्या साऱ्या बसेस मिळाल्या ना, बापरे. म्हणतात की यावर्षी डिसेंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पस्तीस लाख लग्न भारतामध्ये झाले आहेत. पस्तीस लाख. काय व्यवसाय मिळाला असेल डेकोरेशन वाल्यांना, फटाकेवाल्यांना, बँजोवाल्यांना, हॉलवाल्यांना, जेवण, सगळ्यांचा मस्तपैकी व्यवसाय झाला असेल. बरं आहे, पस्तीस लाख लग्न. इथे स्वप्नील तू एवढा मोठा घोडा झालास आणि तुझं अजून लग्न व्हायचं बाकी आहे असं मला खूप जण विचारतायत आता. त्यामुळे आता कुठे जायला पण अंगात कापरं भरतं की कोण कुठून हा प्रश्न टाकेल की तुझं लग्न कधी स्वप्नील. नाही म्हणजे मुलगी भेटल्याशिवाय लग्न कसं करणार. आणि इथे आहे ओमकार ऑन ktm Duke. ओ हो, क्रूज कंट्रोल बॉय. <laughs> ऍक्च्युली ओमकारच्या कसं बाईकच्या मागे काही जास्त लोड नाहीये. आपल्या इथे क्रूज कंट्रोल काही होणार नाही. जेव्हा bike प्युअर असते, म्हणजे जेव्हा आपण नवीन घेतो ते कसं हँडल वगैरे सगळं सिस्टमॅटिक असतं, तर आपण हात सोडून जाते गाडी. पण एकदा का वजन वगैरे आलं मागे हेवी, तर आपण हात सोडून नाही चालवू शकत. हँडल हे वोबल होतं, तुम्हाला दाखवतो. जाऊ दे, नको इथे रिस्क नको घ्यायला, कारण मी जेव्हापासून सॅडल स्टे टॉप रॅक वगैरे लावलंय ना तेव्हापासून मी हात सोडून नाही चालवू शकत आणि चालवलं पण नाही पाहिजे. पण एक सांगतोय की हँडल वोबल होतं, मागे वजन आलं तर. हे सगळं फिजिक्स फिजिक्स आहे, फिजिक्स. आलोय kokan भवनला, पोहोचलोय आपण Kalamboli circle, McDonald. Where is Vaibhav and Omkar? जरा जास्तच पुढे आलो की काय आपण. यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर आपले स्वागत आहे. फक्त फोर व्हीलर्स वाल्यांना, आपल्याला नाही, not for two wheelers. जरा जास्तच लेट झालो आपण, नाहीतर आपल्याला इथे सकाळ सकाळ मस्त rider मिळाले असते पाहायला. अच्छा, वैभव आला आणि ओमकार पण आला. वाटतं आपण आता पनवेल मधून न जाता जेएनपीटी ने जाणार आहोत. कुठून जायचंय? बाहेरून जायचंय की आतून जाऊया? आतूनच जाऊया ना, नाही भेटणार. जाऊया आतून.
चल ग बांधू लग्नाच्या गाठी, परदेशात नेईल चांदण्या राती.
पनवेल मध्ये आहोत, पोहोचू आता ओरायॉन मॉल. आतमधूनच गेलो, जेएनपीटीने जाणार होतो पण माहित नाही तो रोड कुठून होता आणि परत नाश्त्याला पण थांबायचं होतं. कॉफी प्यायल्यामुळे अजून भूक तर नाही लागले, असं वाटतंय भूक लागले पण खावंसं नाही वाटत आहे. काय माहित काय झालंय मला, पण असं वाटतंय की पुढे अजून आपण पण स्ट्रेच करू शकतो इमेजिका पर्यंत, तिकडे पण जाऊन खाऊ शकतो. कारण पनवेल सोडल्यानंतर इमेजिका हार्डली वीस पंचवीस मिनिटांमध्ये येईल. सरळ सरळ रोड आहे, खाली खाली रोड आहे. बघू काय बोलतो ओंकार. हे आलो Panvel main city, old Panvel, old. थांबूया इथे. मित्रांनो, पोचलो आता आम्ही पनवेलला, नाश्ता करतोय का डोसा खायला. बरोबर बरोबर तुम्हाला बरोबर. <laughs>
चंदन खातो चंदन.
पुष्पाने चंदन दिलाय तो खातोय. छान अशी राईड झाली, थोडं भूक लागलेली, काल रात्रीपासून काही खाल्लं नव्हतं.
घराच्या बाहेर काढलेलं, घराच्या रात्रभर घराच्या बाहेर काढलेलं याला.
इफेक्ट दिसतोय कॅमेरामध्ये, आबा कसा हलतोय माझ्या हातानुसार बघितला. आपले सबस्क्रायबर पण दोन के झाले, दोन हजार, त्यासाठी धन्यवाद. त्याबद्दल आपण मस्त बसून बोलू काय. <laughs> चला बसूया, बसून बोलू म्हणजे जेवताना बोलू आरामात.
चला बसूया डबल सीट.
आता थोडी घाई घाई आहे ना, जिथे आम्हाला आता मानगाव क्रॉस व्हायला पाहिजे होतं तिथे आम्ही पनवेलला.
त्याचं मुख्य कारण आहे बघा, हा मेन कारण आहे याचा, याची गाडीच मागे राहते, त्यामुळे आम्हाला लई टाइम लागतो.
Twenty minutes later.
मित्रांनो असं वाटलं की माझा ब्रेक थोडा लूज झालाय तर टाईट करतोय. जस्ट नाश्ता करून निघालोय, उगाच रिस्क नको. तर टाईट केलेला बरा, हात काळे झालेले बरे, पण bike वरून पडलेलं ना बरं. आ चला बघूया केवढा लागतोय ब्रेक. हा बऱ्यापैकी झालाय टाईट. ठीक आहे, ती मुलं बोलतात ब्लॉक काढ block. Double seat with Swapnil. Swapnil कुठे? शर्यतीला कुठे? बारडी कर्जतला. Best of luck. मित्रांनो बैलाला घेऊन जात आहे शर्यतीला कर्जतला, शर्यतीला चाललाय. घे कॉर्नरला घे. दोन तीन ट्रक मध्ये बैल दिसले की शर्यतीला घेऊन जात होते. आता पोहोचलोय आपण शेडुंग टोल प्लाझा. ऐ ग, अरे वा, एक्सटेंड केलाय टोल प्लाझा. खूप भारी वाटलं की त्या मुलांनी स्वतःहून सांगितलं ब्लॉक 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 करा ब्लॉक. मग कॅमेरा ऑन केला आणि कर्जतला बैल घेऊन जात होते. बघा आणखी एक बैलगाडा. वा, म्हणजे ओमकार मला बोललाय की आपल्याला पण बघायला भेटेल बैलगाडा शर्यत. पाहू आता कुठे आहे. आपण दिवाळीत जाणार होतो पण गेलो नाही. असं नाही जमत. कुठे चाललंय? बैलगाडा शर्यत आहे. अरे वा, ही गाडी उडत नाही, ती गाडी उडते. हे विलीमार. बैलगाडा शर्यत आहे कर्जतला कुठेतरी आणि हिला जाऊ द्या नको. कर्जतला कुठेतरी बैलगाडा शर्यत आहे आणि सगळे तिकडे जात आहेत. मजा येईल बघायला जर ओमकारने आज आपल्याला दाखवलं तर. मला म्हणालेला तो दिवाळीत आपल्याला पाहायला मिळेल, पण आपण दिवाळीत काय गेलो नव्हतो. असो, आपण आहोत आता old Mumbai Pune express way, the favourite route of all bikers from Mumbai. जे मुंबई आहेत हे बघा, खूप सारे biker तुम्हाला आता येताना दिसतील, कारण हा टाइम झालाय परतीचा, आपण खूप लेट आहोत. ओके ओके, हळूहळू आपल्याला पुढे पण बघायचंय. रसायनीला पोहोचलोय, तर एन्जॉय करा. हा रोड खूप धमाल येते bike चालवायला. अजून थोड्या किलोमीटरवर आपल्याला pali khopoli ला ride मारावं लागेल आणि इमॅजिकाला थांबायचंय, कारण आपल्याला फटाके घ्यायचे तिथे. फटाके लग्न आहे तर फटाके तर लागतीलच.
चौकला आलोय, khopoli आहे सतरा किलोमीटर. ओमकार, ओमकारने इंडिकेटर कशाला ऑन केलं माहित नाही, त्याला मगाशी पण बोललो की ऑफ कर. आणि भाई याचा के टी एमचा टू फिफ्टीचा टायर केवढा वाटतोय तो, डेंजर वाटतोय एकदम मोठाच्या मोठा. दिघे इंडिकेटर का ऑन ठेवलंय, विसरतोस काय? ऑन असं एव्हा मी असं केलं ना की समज इंडिकेटर ऑन आहे तुझं. मगासपासून त्याचा इंडिकेटर ऑन होतं, तर आता त्याने ऑफ केलंय. उगाच मागचा पुढचा माणूस कन्फ्युज होईल की भाई ह्याला जायचं कुठे आहे. चौकला आलोय आणि चौक येथील माझा फेवरेट आहे अपूर्व हॉटेल. तेव्हा होतं फेवरेट, आता टेस्ट नाही गेले कसे. आणि एक साहिल ज्यूस सेंटर होतं, इथे काय ज्यूस मिळायचा यार, एक नंबर. ते दिवसच काही वेगळे होते की इथे फिरायला यायचो. आता तेवढा वेळ नाही मिळत की इथे फिरायला येऊ वगैरे, कारण डबल सीटच होतोय. <laughs> डबल सीटरच आता कोण नाहीये. मला डबल सीटर्स बसायला खूप जण होते. आज कसा मी सिंगल आहे तसंच आता सिंगल सिंगल, तेव्हा मी तसा सिंगल नव्हतो. हे आहे कर्जतचं चौकचं मोरबे धरण. इकडे मोरबे धरण, नवी मुंबई महानगरपालिका. आणि खूप सुंदर असे गड वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील या साईडला. इर्शाळगड झाले, माथेरानची डोंगर रांग, कलावंतीन तर पनवेलमध्ये झाला, प्रबळगड, असे काही गड तुम्हाला पाहायला मिळतील. मजा येते गाडी चालवायला. बारा वाजले तरी एवढं ऊन नाहीये डोक्यावर, मीड आहे मीड आहे. असं वाटतं टेम्परेचर कोणीतरी कमी केलंय, ते बटन अजून इन्क्रीज नाही केलंय, त्यामुळे मस्त मजा येते. जॅकेट घालून पण गरम होत नाहीये. आलोय चौकला, लेफ्टला गेलो की आपण जातो भिवपुरी कर्जतला आणि सरळ जातो लोणावळा. आणि इथे क्रिकेट टीम सीझन सुरू झालाय हिवाळ्यापासून, खूप साऱ्या टुर्नामेंट मॅचेस पाहायला मिळतात. माझी पण हर संडेला एक मॅच असते दादा ओव्हरची, पण ती आज सोडून मी आलोय कारण समोरची टीम एवढी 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 टफ नव्हती की जावं म्हणून, त्यामुळे आम्ही फिरायला आलोय. आणि त्याचा मोबदला म्हणून मी काल रात्री टर्फला गेलेलो, रात्री बारा वाजता, बारा ते तीन टर्फला क्रिकेट खेळलो आणि त्यानंतर साडेतीनला झोपलो, डायरेक्ट उठलो ते मी सकाळी साडेसहाला सगळी तयारी केली आणि डायरेक्ट ride ला आलोय. फक्त दोन तासाची झोप काढली मी. सगळे biker असे व्यवस्थित जातात बघायला एकदम भारी वाटतंय, पण जरा क्लोज कॉल पण वाटतोय. तरी ठीक आहे, एन एस वाला पण मस्त चालवतोय, काय घाई नाही, गडबड नाही. आणि पोहोचलो आपण khalapur. ओके, राईट मारायचा आहे आपल्याला. इथून सिग्नल भेटलेला आहे ओमी दादाकडून, way to Yashwantrao express way Chavan. Okay, इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे khalapur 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 khalapur. आणि इथून आपण टच होऊ pali khopoli रोडला.
किती केलं का?
टच एकशे पाच गेली. हा तुला पुढे बघ गेलो, तुला हे करून एकशे पाच गेली. खुल्ली असती रे पण भीती वाटते जरा.
शंभर माझा आहे, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी
हा चालेल. ओमकार दादाकडून आपल्याला काउन्शन आलंय की स्पीड सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी बरोबर आहे सनी, जास्त आपल्याला खेचायची नाही, आपल्याला आरामात जायचंय, काही नाही चिंता नाही. ओके ओमकार दादा.
उसके दरबार में लोग
लोग आते
आने जाने वाले लोग कोई हाथ जोड़ते हैं,
माँ का दर्शन लेते.
आने जाने वाले लोग कोई हाथ जोड़ते, माँ का दर्शन लेते। मेरे बायान का नाम, मेरे देवी का नाम, मेरे बायान का नाम, मेरे देवी का नाम।
भाई नदीचं पाणी आहे की गटाराचं पाणी आहे असं का दिसतंय? khalapur च्या रोडने पुढे आलात ना तर हा ब्रिज दिसेल ना, तिथून बायकर्स लोकांनी राईट मारायचा आहे, कारण सरळ गेला तर तुम्ही डायरेक्ट एक्सप्रेस वेला याल, त्यामुळे राईट मारून आपल्याला जावाचे आहे. एकदा आम्ही गेलेलो चुकून, नवीन नवीन होतो जेव्हा मस्त की नवीन नवीन राईड करायचो भाई, आम्ही गेलेलो तिकडे आणि पोलिसांनी पकडलेलं, ते काय फाईन नाही मारला पण ते म्हणाले असं असं जा तुम्ही, मग आम्ही गेलेलो. जरा मोठा आणि इंडस्ट्रीयल इंडस्ट्रीयल नाही पण ट्रकची एज आहे इथे, त्यामुळे जरा बघून गाडी चालवा, कोणता ट्रक कधी मधेल काय कळणार नाही. मस्तपैकी तीन मित्र, तिघांच्या तीन bike, विदाऊट ऊनवालं वातावरण, वा काय रूपरेषा आहे. आणि हा सरळ रोड. तर मित्रांनो आता आलो आहोत आम्ही khopoli pali रोडला. आता कसं आलो माहितीये, khalapur वरून आम्ही जो राईट मारला ना त्याच्यानंतर ब्रिजच्या खालून गेलो, ब्रिजच्या खालून थोडं एक दोन किलोमीटरला आम्ही युटर्न मारला आणि युटर्न जो मारला ना तो डायरेक्ट हा ब्रिज आहे ना जो pali फाट्याकडे जातो तिथे आलो. जर तुम्ही मुंबईवरून याल ना म्हणजे माणगावच्या दिशेने वाकण फाट्यावरून, तर तुम्ही या रोडने याल, त्याच रोडला लागलो. ऍक्च्युली मी जायचो ते खोपोलीवरून फिरून जरा लॉंग कट. हा मस्त. तर आता पुढे इमॅजिकाला आपण ब्रेक घेणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही थांबलोय इमॅजिकाच्या समोर. तुम्ही हे समोर पाहत असाल ना तर हे आहे आपलं इमॅजिका आणि एक्वा इमॅजिका. इथे थोडा थांबलो होतो कारण आपल्याला ना फटाके घ्यायचे होते. तुम्ही पाहू शकता इथे आहे स्टँडर्ड fireworks. ते ओमकार आणि वैभव फटाके घेत आहेत लग्नामध्ये. आणि थोडा आपण मॅजिकल इथे ब्रेक घेतला गेला. मस्तपैकी थोडे एनर्जी ड्रिंक घेण्यात आली आहे. मी एक रेडबुल पियालो आणि आता एक रिओ घेतलाय. मस्त ride झाले आतापर्यंत. थोडा वेळ गेला, वाजलेत आता एक, बापरे सकाळी साडेआठला प्रवास सुरू झालेला, एक कधी वाजला काय कळलंच नाही. खूप बरं वाटतं. यावेळी आपण चेस्ट बॅग आपली नाही घातली लेपर्डची, यावेळी ही लहानच बॅग घेतली. एकाच दिवसाची जर्नी होती म्हटलं. ही काल एक नवीन घेतली. त्यानंतर काही इक्विपमेंट्स पण आपण नवीन घेतले, जसं की insta three सिक्स्टीची स्टिक तुम्हाला दिसेल आपल्या पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि gopro आपण वॉटरप्रूफ केस पण घेतलाय, कारण याचं जे बटन आहे ना ते खराब झालं आणि ते आता रिपेअर पण नाही होऊ शकत आणि त्यामुळे आपण gopro पाण्यात पण टाकू नाही शकत. म्हणून मला gopro चा वॉटरप्रूफ केस घ्यावा लागलाय, तर तो पण घेतला. आपण बघूया पुढे घरी गेल्यावर आपण जाणार आहोत धरणावर, काय फिरायचा प्लॅन आहे आणि पाहूया आता आपण काय फटाके घेतलेत. ते आहोत आपण स्टँडर्ड फायरवर्क इमॅजिकाच्या समोर. कितीला पडले
ते मेन हे सव्वीसशे रुपयाला होलसेलमध्ये.
भावा? आपण घेतलंय पण घेऊन कसं जायचं आता?
जाऊ कसं तरी जाऊ.
काय काय घेतलंय?
माळ घेतलं दोन दोन हजारचे आणि शॉर्ट घेतले तीस तीसचे, वीस वीसचे, तीस तीसचे शॉर्ट घेतले.
दो सौ बीस बी लाईट एंट्री.
हे कोणते शॉर्ट आहेत ते वाले?
वर वर डिस्काउंट नाही, दोनशे रुपये
शंभर काय डिस्काउंट वगैरे? हा काका, इमॅजिकाच्या समोरच इथे दुकान आहे स्टँडर्ड फायरवर्क.
बघा ब्लॉगमध्ये
आमच्या होलसेलचं दुकान आहे या इधर इमॅजिका समोर.
कसे पडले आम्हाला फटाके काय?
एकदम होलसेल रेटवर दिला, दोन हजारची लढी दिला, स्टँडर्डचे दोन मोठे शॉट दिले वीसशे रुपयामध्ये, चांगले क्वालिटी पण आहे.
अच्छा,
khopoli इनमॅजिकच्या समोर, जस्ट समोर आहे. आणि इथे होलसेलमध्ये सगळं आहे. कुठलेही फटाके असतील, म्हणजे कुठलेही होलसेलमध्ये फटाके दुकान
सगळे म्हणजे सगळे मिळतात ना काका?
स्टँडर्ड फाय सगळं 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 एव्हरीथिंग.
सगळं हो, ए टू झेड.
आणि बरंच मोठं शॉप आहे बाबा. हे बघा, तुम्ही पाहू शकता ना, तर वेगवेगळ्या प्रकारचे सगळे फटाके इथे तुम्हाला पाहायला मिळतील.
हे दाखवतो काचेमध्ये,
ते वाले घे ना आपटी बॉम्ब. <laughs>
आपली दिवाळीमध्ये का धापटी वापरायला.
सगळ्या प्रकारचे तुम्हाला फटाके इथे पाहायला मिळतील.
हे दाखवतो इकडे. हा वैभव बाजूला.
उद्या आपण रिव्ह्यू देऊया फटाक्यांचा.
आता काकाने अजून डिस्काउंट द्यायला पाहिजे होता, आता व्हिडिओ बनवले.
<laughs>
काका काय देत नाहीत. काका आता मतलबी म्हणतायत. काका माझ्या लग्नाला द्या, काका माझ्या लग्नाला द्या तुमचा व्हिडिओ.
चला मित्रांनो, आम्ही फटाके तर घेतलेत, पण आता हे न्यायचं कसं आता? हे बंजी रोप काढावी लागेल.
हे रशी घे त्यांच्याकडे, रशी घे. तर तुम्ही बघा आमची धडपड, आमची धडपड बघा बांधताना.
थोडं बांधतो जरा, थांबा जरा, रश्शा काढू द्या.
माझ्याकडे ते पण
A few inches later.
तर मित्रांनो, फायनली आपण जे फटाके घेतलेले ते आता bike ला आपण कसे तरी ऍडजस्ट केलेले आहेत आणि आपले आता नवीन saddlebag झाले. तुम्हाला दाखवतो की कसं आम्ही सगळं मॅनेज केलंय एवढे फटाके bike वर.
बांधकाम कर, बांधकाम.
इथे शॉर्ट लावलेत आणि इथे माळा ठेवलेत आणि मस्तपैकी ओमकारने सगळं पॅक केले. मला आता फील येतोय की मी कुठेतरी लडाख बिदाखला आता ride ला जातोय, saddlebag एवढं बॅगा वगैरे घेऊन. Thank you Dighe. Packing करणं एक कला आहे आणि त्या कलेचा मी कलाकार आहे.
तुम्ही कलाकार नाही, तुम्ही फक्त प्रेक्षक आहात, प्रेक्षक.
भाई एवढी bike आणली म्हणून आता आपण घेऊन जातोय. तर फटाके हे बघा असे पॅक केले, इथे एक, इथे एक आणि इथे माळा लावलेत. इथे जॅकेट आता काढून ठेवलंय आपण. आता बॅग घ्यायची आहे, बॅग आता लॅपटॉपची खांद्यावर घ्यावी लागेल. बघूया आता ऍडजस्टमेंट होऊन सगळं होतंय का व्यवस्थित. मित्रांनो, पहिला मी बैसून बघतो आणि गाडी फिरवून घेतो आणि नंतर आपण हेल्मेट घालूया. भाई टायगरवर बसतोय, दाखव भाई.
Full loaded bag, full loaded गाडी. किती सीसी आहे? bajaj ची हजार सीसी. किती सीसी आहे?
हा bajaj हजार.
हा bajaj हजार सीसी.
हे धक्का मार तिथे.
हे वैभव धक्का मार. Full loaded bike, full loaded.
एक दोन.
रशी नाही लावले मागे,
हा एवढं नाही आणलं तू, टाईट आहे. तुम टाईट बांधलेत ना दोन्ही साईड.
मागच्या साईडला असे पुढून नाही बांधले.
म्हणजे मला घाली बॅग.
बॅग घालायला वैभव शेट मदत करताना. वैभव दिघे ठाण्यामधले माझे भाव.
हा ठीक आहे, झालं.
हा मग तुला एवढं ओके वाटला. लूज कर ना इथून. चष्मा काढ हा बघ, जिथे चष्मा लावला गाडी रायडिंग करतोय. <laughs> लाज लज्जा शरम
हा हा आहे फॅशनवाला चष्मा, हा आहे डोळ्यांचा चष्मा. तर मित्रांनो कम्फर्टेबल वाटतंय, निघायला काही हरकत नाही. आता थोडी भीती आहे ना ती फक्त आहे पोलिसांची, नाही पकडणार ना आतमधून चौकी वगैरे काय.
नाही. पोलिसांचा काय आहे संबंध नाही.
ठीक आहे, घेऊन जाऊ शकतो ना.
हा चालेल.
तर मित्रांनो सगळं कम्फर्टेबल आहे, आता bike वर भेटूया.
सुपर व्ह्यू घ्या. अरे येणार भाई. ऍक्टिंग करा, ऍक्टिंग भाई, ऍक्टिंग करा.
पण ना तिकडे जाऊन पोचू, तिथून दारू पिऊ, दारू प्यायची फक्त, जास्त काय नाही. दारू.